दुखिया तुलनेसी, दुखिया तुलनेसी. चरण कमळ ज्याचे सुकुमार, चरण कमळ ज्याचे अति सुकुमार, चरण कमळ ज्याचे अति सुकुमार.
प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला जावरे. गणपती पावरे मला पावरे, गणपती पावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला जावरे.
गणपती बाप्पा मोरया! क्या बात, चला.
पंच प्राण सहित धूप दीप जो केला, धूप दीप जो केला, नैवेद्या कारणे उत्तम प्रसाद अर्पिला. मजवरणात स्वामी पंचप्रचारी जो पूजिला, पंचप्रचारी जो पूजिला. महागणेशे आरतीशी प्रारंभ केला. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जळाची, सर्वांगी सुंदर होती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मा सावन माते मा कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुमतेश्वरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, विघ्ने देवा रक्षावे दीना.
द्यावी सिद्धी देवी वासना देवा हीची वासना,
रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा.
हे झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा.
आहे थोडे तिथे उरलेत.
आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही तरी क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
गणपती बाप्पा.
गाईचा नंगा नाच. ते पण नाचताय, अगं नाचताय पाठ घेऊन. अरे मारताय, अरे मार. What is this man? अरे येतो आमचा भाऊजी आलेला आहे पाठ घेऊन ताळिया. हो हो गाईज मस्ती करत चालले. हा बघा, ये शिंदे, ओ शिंदे, पीजे शिंदे, सगळ्यांनी या. ओ हो ओ हो, बायजन. ए कुत्रा, आणि असं प्रकारे ठीक आहे भाई, ठीक आहे, ठीक आहे. झुरळ दाखव, ठीक आहे भाई, झुरळ. हा? काय ते झुरळ.